काश्मीर हे म्हणता ना एक जन्नत आहे, खरंच आहे. कारण तर पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज श्रीनगरमधला पहिला दिवस. तर रात्री आम्ही श्रीनगरमध्ये पोहोचलो, तुमच्यासोबत शेअर केलं. तर या रूममध्ये राहत होतो. तर 3 दिवस इथंच आहे श्रीनगरमध्येच, ह्याच रूममध्ये.
4 दिवस.
4 दिवस आहे ना? नाही ना, चौथ्या दिवशी जाणार आहे ना आपण?
हा, म्हणजे 4.
हां, 4 दिवस. रात्री आम्ही निघू असं. तर आज आम्ही कुठे जाऊ काय, तर सगळं व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मस्त आहे ना आपलं काश्मीर, तर खूप छान आहे. म्हणजे आल्यास म्हणजे आलं ना खूप छान वाटतं, म्हणजे अविस्मरणीय क्षण होऊन जातात सगळे काही. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, तुमच्यासोबत पण मी सगळं काही शेअर करते. चला चला, मिस्टर रेडी झाले? चला, आजचा मिस्टरांचा लुक आणि माझा लुक. झाले का रेडी? चला.
थंडी नाही वाजत. काढू नका.
Good morning.
Morning.
श्रीनगरमध्ये पहिला दिवस आहे ना आपला आज.
आज पहिला दिवस आहे, बघू काय वाटतं दिवसभर फिरल्यावर समजेल कसं आहे.
<laughs> मग तुमच्यासोबत सांग. पुरी, इडली, पास्ता, बटाटे भाजी, सांबर. छान आहे आजचा ब्रेकफास्ट. चला आता आम्ही ब्रेकफास्ट करतोय.
कसं आहे?
खाल्लेलं नाही अजून. नाही.
कसं मीठ नाही? इडलीला मीठ नाही वाटत?
अहो कमी असतं यांच्याकडे लईच. सगळ्यांनी आता पोटभर नाश्ता करा.
हो.
चांगला आहे रोशनी. आमचा नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही निघालो आहे पुढच्या स्पॉटला. तर श्रीनगरमध्ये आलो होतो आम्ही. तर आता आम्ही मस्त तयार झालो आहे. तर रोशनी सगळ्यांना सांगत होती दुसऱ्या दिवशीचा प्लॅन. आज आम्ही दूधपथरी करणार होतो. तर आता आम्ही निघालो आहे दूधपथरी स्पॉट बघायला. तर कोणताही स्पॉट बघायला आहे ना, हॉटेलपासनं आम्हाला थोडासा प्रवास करायलाच लागायचा. काही स्पॉट 1-1.5 तासा असायचे, कधी 2 तास. तर प्रवासालाही वेळ लागतो. आणि इथले श्रीनगरमधले घरं बघा, खूप मोठे मोठे आणि बघण्यासारखे. खरंच आम्हाला इकडचे काश्मीरचे घरं खूप आवडले, कारण एकदम असे ॲट्रॅक्टिव्ह आणि एकदम असे मनात भरणारे. तर चला, दूधपथरी ही खूप बघण्यासारखा स्पॉट आहे. नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आता आम्ही दूधपथरीला आलेलो आहे, म्हणजे पोहोचलो नाही अजून, पण इथे ना खूप जास्त थंडी आहे आणि स्नोफॉल होतोय तर असं सांगताय. तर अजून पोहोचलो नाही आम्ही. आणि आता आम्ही इथे शूज घेतोय, कारण आपले शूज नाही चालत, बर्फामध्ये जायचं आहे ना. तर इथं नाही ना असे दिसतंय, इथे ना असे शूज भेटतात, ते घ्यायला लागतात रेंटने. तर रेंट वगैरे आता जेव्हा मी सांगेल ना व्हिडिओमध्ये सगळं काही सांगेल तुम्हाला. आणि असे जॅकेट पण भेटतात, पण हे आपण घेतलं होतं टिबेटनवरून, हे मला म्हणजे इथे यूज होईल, यामध्ये बर्फाचा काही इफेक्ट नाही, म्हणजे बर्फाने काही होणार नाही. तर आम्ही दोघींनी नाही घेतलं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
भैया इधर देखो भैया,
आपका एडवर्टाइज कर रहे यूट्यूब पे.
आपका शॉप का नाम बताओ.
जमजम.
जमजम शॉप. इन पे इधर रेंट में मिलेगा आपको.
बहुत सस्ता है इधर.
और किसको लगानी है जैकेट आपको?
एक आदमी का कितना होगा?
तर आता आम्ही दूधपथरीवाले, भरपूर गर्दी आहे. हे बघा गाड्या दिसत असतील, खूप गर्दी आहे या स्पॉटवर आहे ना गं? जास्त गर्दी आहे, थंडी पण आहे. आता बघू. तर इथे ज्यांचा नंबर असतो ते येतात आपली गाडी आली की घोड्यावाले, गाडीवाले, तर इथे घोडे पण आणि गाडी पण चालतात.
कोणचा
तर आता बघू आम्ही काय घेतो आणि प्राईस वगैरे सांगतात, पण आपण कमी करायचे जास्त, तर भरपूर प्राईस सांगतात.
अनलिमिटेड टाइम ना?
एका माणसाचे 2800 रुपये म्हणता येतील.
है ना, मग ते कमी.
पुढचं काढू का?
Welcome sir ji.
Welcome.
हम तो एक प्रोफेशनल फोटोग्राफर है. रीजनेबल रेट 30 रुपये फोटो को देने हैं, 40 रुपये वीडियो को देने हैं. पोज वो सब कुछ बता दूंगा. जब लास्ट में आपको फोटो वीडियो पसंद आएगा फिर पेमेंट करना है, ऐसा नहीं है.
वीडियो किसमें निकालोगे?
वीडियो तो कैमरा से निकालोगे ना मेरे पास.
क्या हुआ?
छान वाटतंय, अजून सुरुवात आहे, थांबा. सुरुवात झाल्यावर बर्फामध्ये गेल्या भारी वाटते.
साक्षी.
आज आम्ही घोडे नाही घेतले, बाईक घेतली आहे.
आज आम्ही नुसतं पळतोय, आज आम्ही नुसतं बाईकवरती पळतोय.
हो, बाईकवर.
तर बघा, रस्त्याने पण बर्फ लागला आणि रस्त्यावर पण हे पाणी दिसते ना, तर ते बर्फाचंच पाणी झालेलं होतं. तर गाड्या येऊन जाऊन तो पाणी म्हणजे पाणी होतं आणि गाड्यांचं स्पीड खूप जास्त, तर खूप जास्त म्हणजे आमचे हात वगैरे पूर्ण असे ना हात तर कामातून गेले होते, एवढं डेंजर व्हायचं, कारण खूप फास्ट असतात आणि सगळे आजूबाजूला बाजूला बर्फ असतो ना, तर त्याने पण आहे ना खूप जास्त थंडी वाजते इकडे. आणि आम्हाला काही माहीत नव्हतं, आम्ही जास्त पॅक पण झालेलो नव्हतो. तर गाडीवरून उतरल्यानंतर पहिल्यांदा पहिले आम्ही पॅक झालो खूप. हे बघा, सगळा काही बर्फच बर्फ आहे तिकडे, सगळे काही झाडीच झाडी आहे. खरंच खूप छान मस्त आहे काश्मीर. तुम्हाला सगळे व्हिडिओमध्ये मी दाखवते.
नुसती थंडी आहे, डेंजर थंडी आहे, पूर्ण बोलता पण येत नाही आता. जे काय आहे ते सुरू करूनच सांगेल, कारण खूप कडक थंडी नसायची. कसं आहे?
थंडी खूपच, काही एवढं वाटत
कारण इथं <laughs> वाटत नाही. बोलता येते का?
कोणला?
मला.
तुला बोलता येत नाही.
ए, कुठून जायचं? इथून नाही जायचं. हा, उडी नाही मारून जायचं जरा इकडून.
क्या है आगे?
आगे वाला मैदान, गुफा.
अच्छा.
और 0 पॉइंट.
कितना?
और फर्स्ट पॉइंट 0 पॉइंट.
0 पॉइंट है क्या?
घोड़ों पे बिठाते हैं, हम आपको पैदल चलाएंगे.
मी विचारू का एखादा?
अहो, थांबा ना, अहो. चला आता.
असं काहीतरी करा हो, असं काहीतरी काका ना.
चलो.
चला.
चला, या या.
प्रियांका, सांग, आपण कुठं आलेलो आहे?
आपण कुठं आलोय? दूधपथरी. अहो, हे एवढे गाणतले यांचे पायच पुढे जाईल.
शालिग्राम नाही आहे, शालीन गंगा.
शालिग्राम म्हणते.
बरं, शालीमार नाही म्हटली म्हटलं.
डिस्काउंट है अभी, खाली चूज करो और नाम लिखो. जब तक नीट से होगी तब तक बना के रखते हैं किसी पे भी सर.
अच्छा.
डिस्काउंट बनेगा आपका.
व्हेरी गुड पडेगा इंडिया.
आमच्या आमच्या जत्रेत राहते, जत्रेत.
क्या नजारा है! पैसा खत्म हो गया, नजारा देख के.
प्रियंका.
Hello madam.
अहो नाही नाही, सगळं घेऊ आपण. मध्ये गेलं का तुम्ही गारटशाल, तुम्ही मला काही पोज देणार नाही, काहीच नाही. हळूहळू ये प्रियंका, एवढं पण हळू नको येऊ, ते गेले तिकडं.
चला, बर्फामध्ये खेळायचे आता सगळ्यांना एन्जॉय घेऊ.
हे बघ, पाहिलं ना, इकडे बाहेर आलो कसे भांडणं करता लोक. हे बघ, लोक भांडणं करते इकडे आलो.
दूधपत्रीबद्दल सांगावं लागेल मला ऐराणीत नाही का?
हा हा, बोला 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 बोला.
बघा, दूधपत्रीला येताना तुम्ही आधी काय बॉम्बर जॉकेट,
ऐरणीत बोला, ऐरणीत. आथे यावना टाइम तुम बरं जॅकेट घालशी यावं ना.
जर तुम्ही दूधपत्रीले जवळ बी इशात, काश्मीरला इशात, पहिले थर्मल लई या, त्यानंतर बॉम्बर जॉकेट, त्यानंतर ग्लोव्ज राहतो, या ग्लोव्ज तटेनच लई या.
हां. ए.
म्हणजे तुम्हाला तुमले इकडे पैसा जास्त लागाव नाहीत.
हां.
आणि इकडे बार्गेनिंग करताना 1000 ते 1500 रुपया मास तुम्ही कुठलंही जसं ATV bike आणि घोडावर तुम्ही येऊ शकतास.
हां, ATV bike.
धन्यवाद.
हां हां.
ATV bike.
कथा यायला शकतस तुम्ही?
आता आपण दूधपत्रीले येले तो काश्मीरना एकदम सुंदर भाग शे.
हां
कालीस आम्ही मिनी स्वित्झर्लंडले गयतूत, बेताब व्हॅलीले गयतूत. बेताब व्हॅलीले सनी देओलनी शूटिंग व्हायचे बेताब पिक्चरनी.
हां.
तर आटे दूधपत्रीले संपूर्ण बर्फ बर्फ शे आणि आटे येताना तुमले सर्व गोष्टीसनी काळजी लीन येणं शे.
कसं वाटी राही ना तुमने आठे ऐकेल आठे?
एकदम सुंदर वाटी राहीन आणि खूप थंडी शे.
थंडीशी.
तर तुम्ही स्वेटर, टोपी, बॉम्बर जॉकेट, थर्मल गालीस नाही घ्या.
तुम्ही टोपी आणेल शे पण घालेल नाही शे.
<laughs>
<laughs>
इश्क है तो इश्क है. हे रिव्हर साईडचा पॉइंट आहे, हे बघा. आणि इथे ह्या नदीचाच आहे ना बर्फ झालेला आहे. आणि हे बघा, इकडे नदी दिसते आणि भरपूर जण आले. आणि असं वाटतंय की इथनं जाऊच नाही, पण असं वाटतंय कधी गरमीत जाऊ, कारण खूपच जास्त थंडी, कारण पूर्ण बर्फ बर्फ आहे ना. हे बघा, पूर्ण बर्फ बर्फ आहे. आणि आमच्या सगळ्यांचं फोटोशूट चालू आहे. हे बघा, खूप मस्त व्ह्यू आहे सगळीकडे. खरंच खूप छान वाटतंय काश्मीरला नक्की या. खूप म्हणजे कधी न असं वाटतं की आपण खरंच काश्मीर हे म्हणता ना एक जन्नत एक खरंच आहे, कारण खूप भारी वाटतं. आणि फोटोशूट, रील शूटसाठी तर खूप मस्त आहे. म्हणजे आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन असं वाटतं की खरंच खूप भारी स्पॉट आहे हे, खूप छान आहे काश्मीर. काश्मीर तर छानच आहे, पण डोळ्याने बघितलं तर आपण कधी फोटोला वॉलपेपर ठेवतो, पण आज आम्ही सगळे काही नजारे बघतोय. खरंच खूप छान वाटतं. ही ट्रिप खूप मस्त झाली. फक्त आपली पण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. चला, बघत राहा व्हिडिओ.
तर हे बघा, दूधपथरी स्पॉट छान आहे ना. तर हे सगळं काही नदीचा वरती सगळं काही असं बर्फ तयार झालेला आहे, कडक असतो. आणि हे बघा, सगळे काही फोटोशूट करताय. इथे पण खूप जास्त गर्दी होती. आम्हीही आता फोटोशूट करतोय. तर हे बघा, हा लाकडी पूल दिसतोय ना, तर नदीच्या त्या साईडला जाण्यासाठी टाकलेला आहे. आणि खूप मोठे मोठे असे दगडं आणि हे बघा, आजूबाजूला सगळे काही ह्या साईडला दगडं होते आणि ह्या साईडला सगळं काही बर्फ होता. तर बर्फांमध्ये पण दगडं लपलेले, म्हणजे असे खाली होते, त्यावरती कधी स्नोफॉल झालं तर दगडं असे बुजून जातात ना. हे बघा, झाडांवरतीही बर्फच बर्फ. तर दूधपथरीला आल्यानंतर खूप छान मस्त वाटतं. तर ह्या साईडला तर खूप जास्त थंडी वाजायची, उन्हामध्ये आलं का थोडंसं बरं वाटायचं. तर छान आहे ना. आम्हीही खूप छान मस्त रील काढलेले आहे. सगळे रील, फोटो वगैरे सगळं मी इन्स्टावरती टाकणार आहे, यूट्यूबवरतीही शॉर्ट टाकणार आहे. तर अजून ह्या शॉर्टची एडिटिंग करायची बाकी आहे. तर आजूबाजूचा हा सगळा काही परिसर, खूप मोठी मोठी झाडं होती. आणि आम्ही दूधपथरीला त्या स्पॉटवरती फोटोशूट केल्यानंतर पुन्हा ना त्या बाईक आपल्याला घ्यायला येतात आणि ह्या स्पॉटवर आलेलो आहे आम्ही. इथेही आमचं रील शूट झालं.
तर आपण चाल मन का प्रियंका.
तर आता आम्ही निघालोय दुसऱ्या पॉइंटला. तर दुसरा पॉइंट कुठे आहे, कोणता आहे हो? काय सांगितलं?
दूसरा पॉइंट कौन सा है भैया जी? और क्या नाम है उसका?
Paragliding point.
आप भी आएंगे क्या?
Paragliding.
आप आगे तो पैराग्लाइडिंग पॉइंट है आगे.
आता दुसऱ्या पॉइंटवर बघू.
प्रियंका बघ ना, काय सही नजारा है. अरे, इधर आना.
क्या रे भाई?
शर्मा जी, मत शर्माओ. हाँ शर्मा जी, शर्मा जी, अरे आप तो शर्मा गए शर्मा जी. हाँ शर्मा जी, ओ भाई.
चालला तो पण
10-10 हजार लेते हैं उस टाइम, 10-10 हजार. को पता है ना, लोग फंसे हैं, इनको अब निकालना है, पैसा भी खूब लेंगे, लेकिन रिस्की भी होता है.
हे लय खतरनाक व्ह्यू प्रियंका, उभा पण काढ बघ तिकडे.
सर जी, राजी पॉइंट.
हाँ.
यहाँ वो आलिया भट्ट की जो राजी मूवी है, उसकी शूटिंग हुई है यहाँ पे.
अच्छा, वो राजी मूवी में वो कुछ सीक्रेट एजेंट रहती ना वो इंडिया की, हाँ.
वो बॉर्डर वाला सीन जो है.
बॉर्डर वाला सीन.
इसको यहाँ पे बोला था, बनाया था इंडिया. और ये इसको बनाया था
अच्छा, इधर से इंडिया और इधर से पाकिस्तान. तो तुम पाकिस्तान में खड़े हो अभी, ठीक है? तुम्हारा अलग से वीजा लगेगा.
वो शादी करके पाकिस्तान चली जाती है.
अच्छा, इधर से चली जाती हो. अच्छा, ठीक.
वो गाना है उसमें, मुड़ के ना देखो दिलबर हो.
हाँ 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 अच्छा.
जाना है. वो वाला सीन यहीं का है.
अच्छा, किती मस्त आहे ना प्रियंका, हे बघ, इथून बघ किती छान दिसतंय.
वो अपलोड नहीं करना सर मुझे.
अरे नहीं, आपको नहीं करेगा मैं. ए, पाठीमागचा डोंगर पाय ना, किती मस्त आहे.
कोणता पिक्चर होता तो?
राजी, राजी. सांग बरं तू.
राजी पिक्चर तिथे शूटिंग झालेली आहे. तर इकडे इंडिया आणि ह्या रस्त्याच्या साईडला पाकिस्तान. तर असं होतं त्या शूटिंगमध्ये, इकडे पाकिस्तान दाखवलं होतं आणि इकडे इंडिया दाखवलेलं होतं. तर कोणी बघितलं असेल तर त्या ठिकाणी आलेले आहे आम्ही आता.
सौरभ ते पण आले.
थंडी आहे त्यामुळे
फोटो खिचो के.
तर आज आम्ही ATV बाईकवर आहे ना सगळं काही स्पॉट बघितले. तर तुम्हालाही छान वाटलं ना दूधपथरी? तर आता आम्ही निघालो आहे पुढे. तर आज आम्हाला आहे ना तर स्वेटर शॉल बघायच्या होत्या. तर हे आम्हाला आहे ना कारखान्यामध्ये पण घेऊन गेले. तर शॉल वगैरे आम्ही काही खरेदी केलं इथनं श्रीनगरमधनं. त्या पहिले आज आम्ही काश्मीरची प्रसिद्ध ही डिश खाल्ली आहे. काय आहे बघा.
फेमस है दूधपथरी का.
दूधपथरी का फेमस है, क्या बोलते हैं इसको?
मक्की की रोटी, सरसों का साग, अचार और चटनी.
मक्के की रोटी, सरसों का साग आणि चटणी, अचार और रोटी.
रोटी.
कसं आहे रे?
छान आहे.
वो टेस्ट करने नहीं दे रहे हैं हमको, खुद ही खा रहे हैं.
इकडे या ना. एक मिनिट रोशनी, एक मिनिट.
पाय लागले असते, बुट काढून घे. पाय
काढून शेकून घ्या.
ए, आता कसं वाटतंय बर्फापासून आग नाही, शेक केले, शेक केलेलं आहे, शेक केलेलं आहे वहिनी.
निघाले ना.
ए, आता छान वाटतंय ना इथं येऊन? बोला काका, दाजी.
इसा व्हिडिओ घे, बोल.
चला वहिनी सा बोला. बर्फातून फुफाटत आलोय असं वहिनी म्हणताय.
हे फोटो घे ना आमच्या दोघांचा.
तर ही बघा मक्याची रोटी, सरसो म्हणजे असं गाजराचं असतं ना, त्याचं असं म्हणजे तिखट भाजी असते आणि गाजराचंच आहे ना लोणचं असतं. म्हणजे मक्के की रोटी, सरसो का साग आणि अशी एक मिक्स भाजी होती. तर भाजी कोणती होती ते नाही सांगता येत, पण ते मक्के की रोटी, सरसो का साग आणि सरसो की आचार, म्हणजे गाजराचा आचार होतं. पण खूप छान मस्त टेस्ट होती याची. मक्के की रोटी तर खूप मस्त लागली.
आणि हे आहे ना डिशमध्ये, ते पण नानकट होतं, खोबऱ्याचीच टेस्ट होती त्याला, ते पण छान लागलं. आणि आम्ही नंतर कॉफी पण घेतली. व्हिडिओ बनाती हूँ ना.
हम महाराष्ट्र.
महाराष्ट्र से हो?
हो. अच्छी थी.
Thank you, thank you. Sir, आप में से कोई कहवा, कॉफी, चाय?
जास्त मेहनत तुम्हाला
कॉफी भी है, कहवा भी है, कश्मीरी कहवा भी है. कॉफी कितनी कॉफी चाहिए?
कहवा चाहिए.
कहवा आपको, कहवा आपको, कॉफी और आप सर आपको?
सर, कॉफी गोड गोड.
पानी दो.
चाय कैसे बनानी है भाई?
गोड नहीं बनानी.
भाई, मिठी मिठी. मस्त वाटलं ना?
मस्त होती एकदम. पोट भरलं आणि मन पण भरलंय माझं खाऊन.
द्या ना चहा प्यायला बोलवा ना म्हणा.
पिला पिला त्यांनी.
हा का? इथं होता तो.
आता मी कॉफी चहा घेणार आहे आणि आता असं इथे काय म्हणते याला, आगेपाशी शेकोटीपाशी बसून छान वाटतंय. बर्फात पण छान.
आपको क्या हुआ है सर?
और हम दोनों का है. हमारी दोनों को चाय.
अरे सौरभ, आपण विदाऊट थर्मल सर्वाईव्ह केलं म्हटलं.
हा, मग?
गरजच नाही राहत.
आपल्याला काही गरज नाही.
गुलमर्ग, सोनमर्गला
आपण तिघं प्रो होतो.
थोड़ा कॉफी डाल के दो ना.
मी तर नुसता टी शर्ट होतो.
घे कॉफी.
तर इथे दूधपथरीला आलो आहे आम्ही आणि ही मक्केची रोटी घेतली. तर छान मस्त टेस्ट होती. तर भूक पण लागलेली होती ना, तर आम्ही पोटभर अशी मक्केची रोटी खाल्ली आणि त्याच्यासोबत चटण्या पण खूप टेस्टी होत्या मस्त. आणि इथे कॉफी, कावा, चाय सगळं काही घेतलं. कावा पण घेतलेलं होतं, ट्राय केलं होतं, पण आम्हाला नाही आवडला. तर म्हणजे आपल्याला चहा कॉफीची सवय असते ना, तर इकडे. तर दूधपथरीचा आम्ही आज एकच स्पॉट केला आणि त्यानंतर म्हटले खरेदी करूया. तर इथे आम्हाला त्यांनी आणलं होतं, ड्रायव्हर काकांनीच आणलं. आपल्याला काही जास्त माहीत नसते कुठं काय भेटतं काय नाही. तर इथे ना बरेच काही ड्रेस होते, साड्या होत्या, स्वेटर होते, शॉल होत्या, बरंच काही होतं. तर सईसाठी मी इथे ना स्वेटर घेतलेलं आहे, शॉल पण आम्ही काही इथनं घेतलेलं आहे. छान मस्त. आणि म्हणजे असं काही नाही की प्राईस कमी असतात काश्मीरला.
स्वेटर शॉल यांची उलट जास्त असतात, प्राईस जास्त आहे इकडे पण. याची प्राईज आहे ना 3500 रुपये होती. फक्त क्वालिटी आणि बऱ्याच व्हरायटी बघायला भेटतात आणि काही हँडमेड म्हणजे हाताने विणलेल्या काही शॉल असतात, म्हणून प्राईस पण जास्त असते. हे बघा, हे सगळे काही शॉलच्या होत्या आणि वेगवेगळे फॅब्रिक असतात ना शॉलमध्ये पण. आम्ही बरेच काही बघितले आणि काही खरेदी पण केलेले आहे आणि काय काय आणलं आहे मी काश्मीरवरनं, तो व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ज्या त्यांनी बघितला नसेल त्यांनी नक्की बघा. आणि आता आमची खरेदी झाल्यानंतर आता आम्ही हॉटेलकडे निघालो आहे. तर चला. तर हॉटेलला पोचल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि आता जेवणासाठी पण मग फिक्स इथे पनीर भाजी असते आणि दुसरी काहीतरी मिक्स भाजी असते. तर आता आम्ही सगळे काही जेवायला बसलो आहे. तर रोशनीला भूक नव्हती म्हणून ते काही जेवत नाही, पण खाली आलो होतो आम्ही जेवणासाठी सगळेजण. आणि त्यानंतर आम्ही सगळे काही एकाच रूममध्ये सगळे काही गप्पा मारतोय आणि सगळेजण घरच्यांना फोन करत होते. सगळ्यांचे बोलणं चालू आहे कॉलवरती. तर चला, इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.